नमस्कार मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये हिंगोली, परभणी या ठिकाणी भूकंपाचा धक्का जाणवलेला आहे. सकाळी 6 वाजून 5 ते 10 मिनिटाच्या दरम्यान नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये भूकंपाचे सौम्य प्रकारचा हादरा, थरथराट जाणवलेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वत्र भूकंपाचा हादरा जाणवलेला आहे. भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलमध्ये 4.2 दाखवत आहे. तरी हा भूकंपाचा हादरा सकाळी 6 वाजून 5 ते 10 मिनिटच्या दरम्यान झालेला आहे. त्यामध्ये 3 ते 5 सेकंदापर्यंत हा हादरा जाणवलेला आहे. धन्यवाद. सबस्क्राईब करा. धन्यवाद.